नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. तर आज आपण बनवणार आहे सिमला मिरचीची रस्सा भाजी. तर ती कशी करायची चला बघूया.
आज आपण बनवणार आहे सिमला मिरचीची रस्सा भाजी. इथे मी सिमला मिरच्या धुवून टाकलेले आहे आणि याला असे पूर्ण आतमधून पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत त्याच्यावाल्या. आता आपल्याला भाजी करता लागणार आहे. इथे कांदा घेतला आहे, खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याला आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे छान. इथे खडे मसाले घेतले आहे. खडे मसाल्यामध्ये तेजपान, 2 छोटी विलायची, 1 भेंडी विलायची, मिरे, लवंग आणि दालचिनी घेतली आहे. आणि इकडे अद्रक लसूण घेतला आहे. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे.
पण हे गॅसवर खोबरं भाजून घेणार आहे.
याचं आता वाटण वाटून घ्यायचं आहे. हे आपली पेस्ट तयार झालेली आहे.
आपल्याला टोमॅटो छान स्वच्छ धुवून घेतले आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे.
इथे आपली टोमॅटो पेस्ट करून तयार झालेली आहे.
आता आपण पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यात मी मोहरी टाकलेली आहे. आता मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरं टाकून द्यायचं आहे. जिरं टाकलेलं आहे इथे. आता याच्यामध्ये मिरची टाकून द्यायची आहे. याच्यात आपण केलेली पेस्ट टाकणार आहे. आता आता याला परतून घ्यायचं आहे चांगलं ब्राऊन होतपर्यंत. इथे आपला मसाला तयार झालेला आहे छान, त्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे समजायचं की आपला मसाला तयार झालेला आहे. आणि याचा कलर याच्यासाठी काळा आलेला आहे, छान सावजी कलर, कारण की आपण खोबरं भाजलं होतं त्याच्यामुळे असा छान सुंदर कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला.
भाजी करता लागणारं आपण साहित्य काढून घेतलेलं आहे. इथे हळद, तिखट आणि इथे धने पावडर, जिरं पावडर आणि गरम मसाला काढलेला आहे. तुम्ही हे सगळं चवीनुसार काढून मध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहे कोरडेवाले.
आता याच्यामध्ये
हे आपण काढून घेतलेले हे सगळे मसाले चवीनुसार काढून घ्यायचे आहे आणि याला छान परतून घ्यायचे आहे, कारण की या मसाल्यामध्ये हे मसाले कोरडे असतात आणि याचा 2 मिनिटं परतल्याने छान याच्यामध्ये सुगंध येतो, पूर्ण इन्हॅन्स होते. त्याच्यामुळे आपले हे मसाले छान परतून घ्यायचे आहे. आपण हे जे मसाला केला होता तर तो मसाल्याचं पाणी आपण काढून घेतलं आहे आणि हे पाणी आता भाजीमध्ये टाकणार आहे, त्याच्यामुळे आपले मसाले जळणार नाही आहे. आता हे पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
म्हणजे पाणी पण वेस्ट जात नाही आणि आपला मसाला पण जळत नाही. आता याला छान परतून घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने आपण आपले मसाले जळणार.
आता नाही.
याच्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी टाकून घ्यायची आहे. आता या टमाटर प्युरीला पण छान परतून घ्यायचं आहे. छान ते याचा कच्चेपणा जातपर्यंत आपण याला होऊ द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे टमाटर पेस्टला. त्याच्यामुळे आपली होणारी ग्रेव्ही छान छान होणार. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं मीठ पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही मीठ टाकून घ्या. आणि मीठ टाकल्याने आपले टमाटर पण छान लवकर शिजतात. आता याला परतून घ्यायचं आहे 2 मिनिटं. आता याला छान मंद मंद जाळ्यावर छान शिजू द्यायचं आहे. याचा टमाटरचा कच्चेपणा जात. टमाटर छान शिजलेले आहे, बघू शकता तुम्ही. याला बाजूला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं छान टमाटर शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सिमला मिरची टाकून घेऊया. आता याला परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतल्यावर आपण जे टोमॅटोची प्युरी केली होती त्याच्यामध्ये मी आता पाणी टाकले आहे. त्या मिक्सरच्या पॉटमध्ये ते पाणी टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे कोणत्याही गोष्टी वेस्ट नाही जाऊ द्यायच्या. हे पाणी मी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण प्लेट झाकून घ्यायची आहे आणि या प्लेटवर पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी खाली जळणार नाही. किंवा तुम्हाला याचा रसाही पाहिजे असेल तर हेच पाणी वरती गरम होते, हेच पाणी आपण मग टाकून घ्यायचं. याचा छान रसा बनतो. गरम पाणी टाकल्याने आपल्या रस्स्याला छान रंग येतो. आता आपण बघूया आपली झाले की नाही ते. पहिले ही भाजी बघा, आपली भाजी बिलकुल जळली नाही आहे, कारण की आपण त्याच्यावरती पाणी ठेवलं होतं. आता एकदा पहिले परतून घ्यायचं आहे. बघू शकता खालून अजिबात जळली नाही आहे. ही आपली अर्धवट शिजली आहे. याला परत तसंच झाकून द्यायचं आहे आपल्याला परतल्यावर 2-3 मिनिटाकरता.
आता याच्यावर आपण प्लेट ठेवून द्यायची आहे ती. आता ही भाजी आंबट गोड असते, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये थोडासा गूळ टाकणार आहे. असा चवीकरता गूळ टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी 1 इंच चिंच टाकलेली आहे. ही भाजी आंबट गोडच छान वाटते. आता परतून घ्यायचं आहे छान आणि परत प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे. बघणार आहे आपली भाजी झाली की नाही ती. आपण एकदा परतवली होती, आता हे वरचं पाणी टाकून द्यायचं आहे. आपली भाजी छान शिजली आहे. वरचं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जसा रस्सा पाहिजे तसा, बस एवढंच असा अंगापुरती रस्सा पाहिजे आहे. याला छान परतून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून द्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यावर एकदा परत परतून घ्यायची आहे. अशा तऱ्हेने आपली छान सुंदर भाजी अशा तऱ्हेने आपली तयार झालेली आहे छान शिमला मिरचीची भाजी, रस्सा भाजी. ही मी सर्व केली आहे पोळी आणि सलाद. तुम्ही ही भात भाकरी कशासोबतही सर्व करू शकता.
मंडळी, जर तुम्हाला हा माझा सिमला मिरचीच्या रस्स्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.